श्री स्वामी समर्थ. तर चला आज आपण घरगुती पद्धतीने काबुली चना, याला छोले देखील म्हणतात, त्याची भाजी करणार आहोत. तर छोलेच्या पद्धतीने नाही, नॉर्मल घरामध्ये जी भाजी केली जाते त्या पद्धतीने इथे भाजी बनवणार आहे. तर इथे कुकरमध्ये तीन चमचे तेल गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये एक कांदा लाल करून घेतला. तर कांदा चांगला लाल झाला की लगेच याच्यामध्ये आपण गरम मसाले घालणार आहोत. तरी ते जास्त गरम मसाले घालणार नाही, नाहीतर भाजी खूप गरम मसाल्यांची वास मारते. फक्त एक तेजपान आणि छोटंसं दालचिनीचं तुकडं टाकलेलं आहे. मी रेग्युलर घरामध्ये जशी भाजी बनवतात तीच रेसिपी ते पोस्ट केलेली आहे. नेहमी मी जे मसाले वापरते तेच मसाले आणि त्याच पद्धतीने इथे भाजी बनवलेली आहे. तर कांदा आणि गरम मसाले लाल झाले की याच्यामध्ये एक टोमॅटो टाकला. टोमॅटोला जेवढं शक्य आहे तेवढं बारीक कापून घ्यायचं आणि इथे दीड ते दोन मिनिटभर टोमॅटो नरम होईपर्यंत परतवून घ्यायचा. टोमॅटो थोडासा नरम झाला की याच्यामध्ये दोन मोठे चमचे मी इथे वाटण टाकलेलं आहे. तर कांदा, खोबरं, लसूण आणि अद्रक याचं भाजून घेतलेलं वाटण आहे. तर ते वाटण चांगलं मिक्सरमधून बारीक दळून घ्यायचं. तेच वाटण मी इथे वापरलेलं आहे. आता या वाटणला तीन ते चार मिनटं मीडियम फ्लेमवरती चांगलं परतवून घ्यायचं. बघा मी असं वाटण बनवून फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं, म्हणजे ज्या ज्याही वेळेस आपल्याला भाजी बनवायची असते त्यावेळेस पटकन भाजी बनवून होते. तर बघा वाटण चांगलं परतवून झालं, त्याला चांगलं तेल सुटलं की याच्यामध्ये मसाले घालायचे. एक चमचा काश्मीरी मिरची फक्त कलरसाठी, थोडीशी हळद, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा काळा मसाला किंवा लाल मसाला घालू शकतात. तर मी इथे जो घरी बनवलेला काळा मसाला आहे तो टाकलेला आहे. आता हे मसालेसुद्धा मिनिटभर चांगले परतवून घ्यायचे. मसाले चांगले परतले म्हणजे मसाल्यांनासुद्धा तेल सुटायला लागलं की याच्यामध्ये आपण टाकणार आहोत छोले. तर मी ते रात्री एक वाटी छोले भिजायला टाकले होते, ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आता या छोलेंना दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. रात्री भिजायला टाकताना सुद्धा मी धुवूनच टाकलेले होते. तर एक वाटी मी छोले भिजत घातले होते आणि ते फुगून बघा किती पातेलभर झालेले आहेत. आता यात मसाल्यामध्ये या छोलेंना चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे मसाला लागायला हवा. आणि इथे एक बटाटा कापून टाकलेला आहे, तुम्ही छोल्यांबरोबरच बटाटा कापून टाकलं तरी चालेल. आता बटाटासुद्धा चांगलं मिक्स करायचं. छोले बटाटे यांना चांगला मसाल्याचं कोटिंग झालं की याच्यावरती आपण दोन तीन मिनटं मीडियम फ्लेमवरती झाकण ठेवणार आहोत. लगेच झाकण पॅक बंद करायचं नाही, फक्त वाफ येण्यापुरतं इथे झाकण लावायचं, म्हणजे या छोल्यांमध्ये मसाले चांगले मुरतात आणि भाजीला चव चांगली येते. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये आता गरम पाणी घालणार आहे. तर मी इथे दीड ग्लास गरम पाणी घातलेलं आहे, कारण मला भाजीमध्ये रस्सा ठेवायचा आहे. तुम्हाला रस्सा ठेवायचा नसेल तर एकच ग्लास पाणी घातलं तरी चालेल. आता चवीनुसार मीठ टाकलं आणि वरतून मी टाकले टाकलेला आहे एक चमचा किचन किंगचा मसाला. बघा नंतर किचन किंगचा मसाला घातला की त्याचा वास खूप छान येतो, म्हणून मी वरतून घातलेला आहे. आता कुकरला झाकण लावून घ्यायचं, सहा किंवा सात शिट्ट्या याच्या काढून घ्यायच्या. तर मी तीन शिट्ट्या हाय फ्लेमवरती आणि तीन शिट्ट्या लो फ्लेमवरती काढले, म्हणजे छोले चांगले शिजतील. बघा आता कुकरची थोडीशी वाफ निघाली आणि गरम गरमच मी इथे झाकण खोललेलं आहे. आणि हे छोले चांगले जर भिजलेले असले तर ते लगेच शिजतात, काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर हे जे मोठे छोले असतात ते आहेत, जे गावरान काबुली चना मिळतो तो वापरलेला नाही, कारण मुलांना जे मोठे छोले आहेत ते खूप आवडतात आणि यांना चव देखील खूप छान लागते. आता आपले छोले चांगले भिजलेले आहेत किंवा काबुली चना भिजलेला आहे. मी याच कुकरमध्ये पुन्हा त्याला एक मिनिटभर गॅसची फ्लेम स्लो करून उकळवून घेत असते, पण तुम्हाला इथे कढईमध्ये काढून दाखवते. बघा रसा एवढा झालेला आहे. मुलं चपातीमध्ये चुरून खाऊ शकतात आणि भातावरती सुद्धा खाऊ शकतात. तर वाटलं तर इथे तुम्ही थोडंसं आटवून घेऊ शकता. तर मी फक्त एक मिनटं स्लो फ्लेमवरती याला उकळवून घेणार आहे, म्हणजे त्याला जी वरती तरी असते ती येईल. बघा भाजीचा रसा किती छान झालेला आहे, बघताच तोंडाला पाणी येते. याच्यामध्ये तुम्ही ज्वारी, बाजरीची भाकरी किंवा चपातीही चुरून खाऊ शकता. खूप भूक लागली की आमच्या घरामध्ये असंच काहीतरी हवं असतं. तर बघा इथे छोलेंना मसाला किती छान लागलेला आहे आणि यातील बटाटासुद्धा पूर्ण शिजलेला आहे, अजिबात कुठेही अखंड याच्यामध्ये मसाला राहिलेला नाही आणि या भाजीला चव खूप छान लागते. आणि ही छोलेची भाजी भाताबरोबर खूप छान लागते. आमच्या घरामध्ये भाताबरोबर या भाजीला खूपच आवडलं जातं, म्हणून मी इथे गरमागरम भातसुद्धा करून घेतलेला आहे. आता याला थोडीशी उकळ काढून घेते, म्हणजे त्याला तवंग येईल. तुम्हाला याच्यापेक्षा घट्ट हवी असेल तर थोडीशी आणखीन उकळून घेतली तरी चालेल. आता या भाजीला जर खूपच तुम्हाला घट्टपणा हवा असेल तर तुम्ही मसाल्यामध्ये बेसन भाजून टाकू शकता, म्हणजे ही भाजी आणखीन भारी लागते. तर इथे मिनिटभर मी स्लो फ्लेमवरती भाजीला उकळून घेतलेला आहे आणि भाजीला वरती थोडीशी तरी आलेली आहे. या तरीमुळे ह्या भाजीची चव डबल होते. नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा. नेहमीच आपण छोले भटुरे असं बनवत असतो, पण नेहमी भरा घरामध्ये अशा काही भाज्या करणं शक्य होत नाही आणि भटुरे करायला वेळ लागतो, त्याच्यामुळे तसंही काही होत नाही. त्या चपातीबरोबर खाण्यासाठी अशाच काहीतरी भाज्या हव्या असतात. तर गरमागरम भात आहे आणि छोलेची भाजी रेडी आहे. तर या भाजीमध्ये वापरलेल्या कांदा, खोबरं याच्या वाटणची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये त्याची रेसिपी आहे. तर चला इथे आपलं ताट तयार आहे, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.